भारतीय जनता पार्टी अमरावती जिल्हा ग्रामीण आणि वीर केसरी क्रीडा व शिक्षण मंडळ नांदगाव पेठ यांच्या संयुक्त विद्यमाने नांदगाव पेठ येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक स्थित ग्रामपंचायत पटांगणात येत्या अकरा ते तेरा मार्च दरम्यान राज्यस्तरीय महिला व पुरुष कबड्डी सामन्याचे आयोजन करण्यात आले आहे. नांदगाव पेठ येथे हे पहिल्यांदाच आयोजन होणार असून राज्यभरातील महिला आणि पुरुष संघ यामध्ये सहभागी होणार असल्याची माहिती वीर केसरी क्रीडा व शिक्षण मंडळाचे पदाधिकारी मंगेश रघुवंशी, भाजपचे सत्यजित राठोड यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. ग्रामपंचायत पटांगणात कबड्डी सामन्यांची जय्यत तयारी करण्यात आली असून या ठिकाणी दोन हजार प्रेक्षक सामन्यांचा आनंद घेऊ शकतील अशी व्यवस्था आयोजन समितीच्या वतीने करण्यात आली आहे. अकरा मार्च रोजी सायंकाळी सहा वाजता आमदार प्रवीण पोटे यांच्या हस्ते राज्यस्तरीय कबड्डी सामन्याचे उद्घाटन होणार आहे. कार्यक्रमाला भाजपा जिल्हाध्यक्षा निवेदिता चौधरी, माजी मंत्री डॉक्टर अनिल बोंडे, अमरावतीचे माजी महापौर चेतन गावंडे, जिल्हा मंत्री प्रशांत शेगोकार, प्रवीण तायडे, राजेश पाठक आदी मान्यवरांची उपस्थिती असणार आहे. पुरुष गटाला प्रथम बक्षीस एकावन्न हजार तर द्वितीय बक्षीस एकतीस हजार असून महिला संघाला प्रथम बक्षीस एक्केचाळीस हजार आणि द्वितीय बक्षीस एकावन्न हजार असणार आहे. प्रथम विजेत्या संघाला केसरी चषक सन्मान सुद्धा मिळणार आहे. या व्यतिरिक्त अनेक बक्षीस देखील संघांना मिळणार आहे. तीन दिवस कबड्डी प्रेमींसाठी मोठी मेजवानी असणार आहे. यावेळी पत्रकार परिषदेला वीर केसरी क्रीडा व शिक्षण मंडळाचे पदाधिकारी मंगेश रघुवंशीसह भाजपा कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष सत्यजित राठोड, ओबीसी मोर्चा जिल्हा मंत्री दिनकर सुंदरकर व आदी पदाधिकारी उपस्थित होते.
विद्यमानाने हे राज्यस्तरीय टुर्नामेंट घेण्यात येत आहे. यात पुरुषांचे संघ चोवीस आणि महिलांचे संघ बारा असं ठरवलेलं आहे. त्यांचं त्यांची राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था आणि त्यांचा या त्यांचा फेअर या सगळ्या गोष्टी मंडळ आणि भारतीय जनता पार्टी संयुक्त विद्यमानाने पूर्ण करणार आहे. गाव छोटं आहे, पण आम्ही आमच्या परीने जितकी म्हणजे चांगलं करण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न आणि चांगलंच करू. या आधी जी टुर्नामेंट घेतले होते तेही खूप छान झाले होते. आजही त्या टुर्नामेंटचं नाव गाव काढतात, तर तुम्ही घेतलेले टुर्नामेंट आजपर्यंत कुठं झालेलं नाही आहे. आणि कबड्डी हा जो खेळ आहे हा ग्रामीणमध्ये खूप जास्त प्रस्थापित आहे. इथूनच म्हणजे प्लेयर तयार होतात. प्रोमध्ये जरी आपण पाहिला तरी ग्रामीण भागातलाच प्लेयर आहे, शहरातला प्लेयर नाही. फक्त तो शहरात राहायला गेलेला आहे. आहे पर्टिक्युलर तो ग्रामीणचाच आहे, फक्त नाव लागलेलं आहे, नागपूरचा आहे, मुंबईचा आहे, दिल्लीचा आहे, इथला तिथला, पण आहे तो गावातला. दिल्लीच्या बाजूचं गाव, नागपूरच्या बाजूचं गाव. प्रथम पारितोषिक एकावन्न हजार रुपये रोख आणि शील्ड. द्वितीय पारितोषिक पुरुषांसाठी एकतीस हजार रुपये रोख आणि शील्ड, महिलांसाठी एकतीस हजार रुपये रोख प्रथम पारितोषिक आणि एकवीस हजार रुपये रोख असे आणि शील्ड, चार शील्ड दिले आहे. उत्कृष्ट रेडर, उत्कृष्ट पकड, वैयक्तिक बक्षिसी खूप सारे ठेवलेले आहेत.
मंगेश तायडे, Vidarbha news, Nandgaon Peth.